श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आईने करायचं आहे हे एक व्रत की ज्यामुळे आपल्या मुलांची भरपूर म्हणजे भरपूर प्रगती होते आणि मुलांच्या आयुष्यातील सर्व प्रकारच्या अडचणी ज्या आहेत त्या पूर्णपणे नाहीशा होतात, संपून जातात. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, प्रगतीसाठी प्रत्येक आईने हे व्रत करायचं असतं. ज्यांना आई नसेल त्यांनी कुणी करावं, तर ज्यांना आई नसेल त्यांनी स्वतः हे व्रत केलं तरी देखील चालतं आणि त्यांच्या आजीने केलं किंवा आत्याने केलं किंवा एखाद्या चुलतीने केलं, मावशीने केलं त्यांच्यासाठी तरी देखील चालू शकतं. जी व्यक्ती आपल्याला समजा आई नसेल तर आई समान आपण ज्या व्यक्तीला मानतो त्या व्यक्तीने हे व्रत केलं तर चालतं. यामुळे मुलांच्या आयुष्यात त्यांच्या प्रगतीमध्ये म्हणजेच काय तर अभ्यासामध्ये, करिअरमध्ये ज्या काही अडीअडचणी, अडथळे असतील ते पूर्णपणे संपून जातात आणि एक स्थिर आयुष्य मुलांना लाभायला सुरुवात होतं. मुलांना जर वाईट सवयी असतील तर त्या देखील दूर होतात, मुलांचे आजार कमी होतात, मुलांना संतती प्राप्तीमध्ये कोणताही दोष किंवा कोणताही अडथळा येत नाही. ज्यांना मुलं नसतील अशा लोकांनी देखील हे व्रत केलेलं चालतं, कारण हे जे व्रत आहे ते सूर्यनारायणांचं व्रत आहे आणि हे जे व्रत आहे ते संतती प्राप्तीसाठी किंवा मुलांच्यासाठी अतिशय म्हणजे अतिशय महत्त्वाचं आणि उपयुक्त व्रत हे आहे. हे व्रत सलग तीन वर्ष, जसं की मी गेल्या वर्षी देखील सांगितलेलं आहे, तीन पाच सात अकरा एकवीस एक्कावन्न या संख्येमध्ये केलं जातं. प्रतिवर्षी फक्त एकदाच हे व्रत येतं आणि हे जे व्रत आहे ते सलग सात दिवस केलं जातं. तर या सात दिवसांच्या काळामध्ये तुम्ही काय खाऊ शकता आणि काय खाऊ शकत नाही, तर तुम्ही फळे, सर्व प्रकारची फळे खाऊ शकता, राजगिऱ्याचे लाडू खाऊ शकता, शेंगदाणा चिक्की, शेंगदाण्याचे पदार्थ सर्व खाऊ शकता, तिखट आणि मीठ खाऊ शकत नाही आणि कोणत्याही प्रकारचं अन्न तुम्ही खाऊ शकत नाही. हेच या व्रताचा सर्वात मोठा नियम आहे. तरी देखील तुम्हाला तिखट खायचं असेल तर तुमच्या भागानुसार तुम्ही ठरवू शकता. म्हणजे जर तुमच्या भागामध्ये इतर कोणत्याही नवरत्नांच्या वेळी तिखट खाल्लं जात असेल तर तुम्ही नक्कीच खा. मात्र आमच्या इकडे तिखट खाल्लं जात नाही, आम्ही कधीही खात नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला तसं सांगू शकत नाही की तुम्ही देखील तिखट खिचडी खावा वगैरे. मात्र तुमच्या इकडे जर खाल्ली जात असेल तर तुम्ही नक्कीच खा. या काळामध्ये आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत हे देखील जाणून घ्या. आपण ज्या ठिकाणी झोपणार आहोत, शयन कक्ष जो आपला आहे, ज्या ठिकाणी आपण झोपणार आहोत, कोणत्याही बेडरूममध्ये तुम्ही झोपू शकता. मात्र तुम्ही जे वस्त्र वापरणार असाल, मग ते चटई असो, ब्लँकेट असो, हे जे काही तुम्ही वस्तू वापरणार असाल अंथरून पांघरून, ते स्वच्छ धुवून घ्यावे. यासोबतच हे जे व्रत आहे ते यंदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दहा तारखेला आलेला आहे, म्हणजे दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला या व्रताचा पहिला दिवस आहे. दर्शमौनी अमावस्या ही नऊ तारखेला आहे, त्यामुळे सर्व महिलांनी आपले जे केस आहेत ते नऊ तारखेलाच धुवायचे आहेत. नंतर रथसप्तमीपर्यंत आपले केस अजिबात धुवायचे नाहीत. पूर्णपणे आपली जी सात्विक ऊर्जा आहे ती आपल्याबरोबरच राहिली पाहिजे, याच्यासाठी आपल्याला हे करायचं असतं. जर सतत केस धुतले तर तुमच्यातील दैवी ऊर्जा ही कमी व्हायला सुरुवात होते आणि नकारात्मक ऊर्जा तुमच्याकडे खेचली जाते आणि ज्यामुळे व्रत पूर्ण करत असताना किंवा व्रताच्या काळामध्ये अधिक त्रास होतो. यासाठीच आपल्याला केस धुवायचे नसतात, बाकी कोणतंही कारण नाही. जे लोक सतत केस धुतात किंवा ज्या महिला व्रत काळामध्ये, नवरत्न काळामध्ये ज्या केस धुतात त्यांना जास्त त्रास होतो. म्हणजेच काय तर भूक लागू शकते, तुम्हाला चक्कर येऊ शकते, अशा निगेटिव्ह ऊर्जा तुमच्या जवळ आल्या की तुम्हाला हे त्रास उद्भवू शकतात. यासाठी आपल्याला केस देखील धुवायचे नाहीत. ब्रह्मचर्याचं कडकडीत पालन देखील करायचं आहे. आता हे व्रत कसं करावं हे जाणून घ्या. एक पाट ठेवायचा आहे आणि त्या पाटावरती आपल्याला सूर्यदेवांची प्रतिमा म्हणून रांगोळी काढायची आहे. तुमच्याकडे जर सूर्ययंत्र असेल किंवा तांब्याचा सूर्य असेल तर तुम्ही तो देखील ठेवू शकता. त्यांना पंचोपचार पूजा करायची आहे, म्हणजेच काय गंध, अक्षदा, हळदी कुंकू, एखादं फूल वाहायचं आहे आणि अगरबत्ती, धूप आणि दीप ओवाळून घ्यायचा आहे. यासोबतच तुम्हाला यांना नैवेद्य देखील दाखवायचा असतो, तर कोणत्याही फळाचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. फळं तुम्ही सर्व काही खाऊ शकता. त्यामुळे ही जी पूजा आहे ती तुम्हाला सकाळचीच करायची आहे. आता रोजच्या रोज रांगोळी काढावी का तर नाही. व्रताच्या पहिल्या दिवशी ज्या दिवशी तुम्ही उठाल म्हणजेच दहा फेब्रुवारीला ज्या दिवशी तुम्ही उठाल त्या दिवशी जरा लवकर उठावं आणि नंतर आपली आंघोळ झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर पहिल्यांदा सूर्यदेवांना अर्घ द्यावा. अर्घ दिल्यानं अर्घ देणं म्हणजे काय तर एक तांब्यावर पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एखादं लाल फूल किंवा जे कोणतं तुमच्याकडे फूल असेल ते त्या तांब्यामध्ये टाकायचं आहे. त्या पाण्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या आहेत आणि नंतर हा जो तांब्यावर पाणी आहे ते आपल्याला सूर्यदेवांच्याकडे तोंड करून अर्घ द्यायचा असतो. अशा पद्धतीने आपल्याला जल अर्पण करायचं आहे. थोडक्यात हे जल अर्पण करत असताना सूर्यदेवांची नावं घ्यायची आहेत. ओम सूर्याय नमः, ओम भास्कराय नमः, ओम आदित्याय नमः, ओम भार्गवे नमः असं म्हणत म्हणत आपल्याला सूर्यदेवांची नावे घ्यायची आहेत. जर काहीच येत नसेल तर ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः असं देखील तुम्ही म्हणू शकता. तुमच्या मुलांच्यावरती जर जास्त कर्ज असेल तर तुम्ही ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे या काळामध्ये. आता अर्घ देऊन झाल्यानंतर आपल्याला एक पाट घ्यायचा आहे. व्यवस्थित एकदा हा पाट ठेवला की तो हलवला नाही पाहिजे, यासाठी आपल्याला उत्तर, पश्चिम किंवा पूर्व दिशा निवडायची आहे. कोणत्याही दिशेस तुम्ही हा पाट ठेवू शकता, मात्र ती जी जागा आहे पाट ठेवण्याची ती स्वच्छ करून घ्या.
नंतर त्या पाटाच्या खाली एक स्वस्तिक किंवा ओम काढा आणि नंतर त्याच्यावर रांगोळीच्या साहाय्याने स्वस्तिक किंवा ओम काढा आणि नंतर त्याच्यावरती पाट ठेवा. पाट ठेवल्यानंतर आपल्याला सूर्यदेवांची प्रतिमा त्या पाटावरती काढायची आहे. रांगोळीच्या साहाय्याने काढू शकता किंवा मग तुमच्याकडे जर यंत्र असेल, सूर्ययंत्र असेल किंवा तांब्याचा सूर्य असेल तर तो ठेवायचा आहे. आणि जसं की मगाशी मी म्हटलं त्या पद्धतीने पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे आणि फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे. असं आपल्याला सलग सात दिवस करायचं आहे. मात्र एकदा पाट ठेवल्यानंतर पाट हलवायचा नाही. आपण फक्त रांगोळी अजिबात हलवायची नाही किंवा जो तांब्याचा सूर्य तुम्ही ठेवला असेल तो अजिबात हलवायचा नाही. तुम्ही फक्त रोजच्या रोज त्यांना फुलं, अक्षदा, हळदी कुंकू वाहायचे आहे. जी जुनी फुलं असेल म्हणजे कालचं जे फुल असेल ते तुम्ही आज उचलून ठेवायचं आहे बाजूला आणि नंतर दुसऱ्या दिवशी दुसरं फुल वाहायचं आहे. मात्र जे निरांजन आहे तो प्रयत्न करा की सात दिवस निरांजन विजू नये याचा. शेवटी काय आपण सतत लक्ष देत बसणार नाही. जर तुम्हाला अखंड दीप लावायचा असेल तर तुम्ही लावू शकता, नसेल लावायचं तर सकाळ संध्याकाळ का होईना या पाटाच्या जवळ एक एक दिवा नक्कीच प्रज्वलित करा. निरांजन देखील तुम्ही प्रज्वलित करू शकता. आता व्रताच्या शेवटचा दिवस हा रथसप्तमीचा असतो. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं आहे आणि नंतर रथाची रांगोळी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर काढायची असते आणि ते रांगोळी काढून झाल्यानंतर त्याला देखील हळदी कुंकू व्हायचं, पंचोपचार पूजा करायची आणि नंतर त्याच्यावरती गोवऱ्या ठेवल्या जातात. गाईच्या शेणापासून बनलेल्या असतात या गोवऱ्या, तुम्हाला कोणत्याही स्वामी केंद्रामध्ये भेटून जातील, त्या ठेवतात. आणि जी सुगड असते ज्याला आपण बोळकं सुद्धा म्हणतो, लोटकं म्हणतो, छोटीशी सुगड ती आपल्याला ठेवायची असते आणि त्या सुगडीमध्ये हळद, कुंकू, अक्षदा, खडी साखर ही टाकायची असते. ही टाकल्यानंतर ते जे बोळकं आहे किंवा जे तुम्ही संक्रांत घेतलेली आहे, छोटीशी संक्रांत असते ती जी घेतलेली आहे ते तुम्हाला संपूर्ण गच्च भरायचे असते गाईच्या दुधाने. गाईचं कच्चं दूध वापरायचं असतं. ज्यांना वा भेटणं म्हणजे शक्य नाही, आता जे सिटीमध्ये राहतात त्यांना पॅकिंगचंच दूध भेटतं, त्यांना साहजिकच गाईचं कच्चं दूध भेटू शकत नाही, तर त्यांनी ते वापरलं तरी देखील चालेल. आणि हे प्रज्वलित करायचं आहे. थो-, थोडासा कापूर घाला या ज्यावेळी तुम्ही गोवऱ्या ठेवाल, रांगोळीच्या मधोमध गोवऱ्या ठेवायच्या आहेत कोणत्या प्रकारे याची संपूर्ण माहिती आपल्या याच चॅनेलवरती व्हिडिओ आहेत, तुम्ही तिथे पा-, जाऊन पाहू शकता. व्रताचा उद्यापनाचा व्हिडिओ आहे आणि आईने मुलांच्यासाठी कोणतं व्रत करावं आणि त्याचं उद्यापन कसं करावं त्याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या या चॅनेलवरती आहे. त्याचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देखील देईल, ज्यांना प्रत्यक्षात पाहायचं आहे त्यांनी तिथे व्हिडिओ जाऊन पाहू शकता.
तर आपल्याला नंतर हे प्रज्वलित करायचं असतं आणि ज्यावेळी दूध ओतू जाईल त्यावेळी आपल्याला शिऱ्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. आता शिऱ्याचा नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्ही व्रत हे सोडू शकता. आता ज्या आईंना हे शक्य नाही, म्हणजे उपवास करणं व्रत करणं शक्य नाही, त्यांनी काय करावं? इच्छा खूप आहे मात्र त्यांचं शरीर साथ देत नाही उपवास करण्यासाठी, अशा आईंनी काय करावं? तर अशा प्रत्येक आईने ही जी रांगोळी आहे ती आपल्याला दहा तारखेपासून ते रथसप्तमीपर्यंत या रांगोळीची फक्त आपल्याला आपल्या घरामध्ये पूजा करायची आहे. मात्र या सात दिवसामध्ये अजिबात नॉनव्हेज खायचं नाही, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. या दोन गोष्टीचं पालन करून तुम्ही ही जी विधी आहे ती पूर्ण करायची आहे. मात्र जसं मी सांगितले त्याच पद्धतीने करायचं. मात्र तुम्ही उपवास न धरता तुम्ही जेवण खाऊ शकता, फक्त नॉनव्हेज खायचं नाही, एक्स्ट्राचा कांदा आणि लसूण हे देखील खायचं नाही, कुणाची निंदा नालस्ती करायची नाही, विनाकारण आपला वेळ वाया घालवायचा नाही, जास्तीत जास्त सूर्यदेवांचा जप करायचा आहे. आपल्या मुलांच्या विषयी ज्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छा आपल्याला व्यक्त करायच्या आहेत की तुमच्या मुलांना काय हवं आहे, बुद्धी हवी आहे, संपत्ती हवी आहे, धन हवं आहे, ऐश्वर हवं आहे, करिअरमध्ये ग्रोथ हवी आहे, जे तुम्हाला हवं आहे तुमच्या मुलांच्यासाठी ते सर्वच्या सर्व तुम्हाला तुम्ही सूर्यनारायणांच्या समोर बसून हे मागायचं आहे आणि एका वर्षाच्या आत तुमच्या त्या सर्व इच्छा पूर्ण होतातच होतात असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. याच्यासाठी सर्वांनी हे व्रत करा आणि आलेले अनुभव देखील नक्कीच माझ्याशी शेअर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.